कार्यक्रमाचे अध्यक्ष, महाराष्ट्रामध्ये ज्यांचं ज्येष्ठ साहित्यिक व गझलकार म्हणून नाव आहे असे आमचे ज्येष्ठ मार्गदर्शक मबा चव्हाण सर, त्याचप्रमाणे कनेरसरच्या सरपंच सुनीताताई केदारी, आमचे सहकारी खेड तालुका भाजपचे उपाध्यक्ष दिलीपराव माशेरे, त्याचप्रमाणे तंटामुक्त समिती दौंडचे अध्यक्ष माऊलीभाऊ साबळे, त्यांचे सहकारी मंगेशजी साबळे, या विद्यालयाचे मुख्याध्यापक अशोकराव नगरकर सर, सर्व स्टाफ, विद्यार्थी, तसेच या कार्यक्रमासाठी सहकार्य करणाऱ्या शैक्षणिक सामाजिक सांस्कृतिक प्रतिष्ठानच्या संचालिका सौ सुरेखा टावरे व व्यासपीठावरील सर्व मान्यवर शिक्षक, शिक्षकेतर कर्मचारी, विद्यार्थी मित्रांनो, आज हा छोटासा कार्यक्रम आम्ही राबवत असताना पाच सप्टेंबरला भारताचे दुसरे राष्ट्रपती डॉक्टर सर्वपल्ली राधाकृष्णन यांची जयंती जी आहे ती शिक्षक दिन म्हणून साजरी केली जाते. आणि शिक्षक दिन म्हणून साजरी केली जात असताना पाच तारखेला ईद ए मिलाद होतं आणि त्यामुळे मी नगरकर सरांना फोन केला की सर, असं असं माझं नियोजन आहे, मी मुंबईवरून येत होतो. तर सर म्हणले चालेल, आपण आठ तारखेला कार्यक्रम करू. वेळही थोडासा होता आणि त्या थोड्याशा अवधीमध्ये आम्ही हा छोटासा उपक्रम सर्व आपल्या विद्यालयातील शिक्षक, शिक्षकेतर कर्मचारी व सर्व जो स्टाफ आहे त्यांचं एक छोटंसं सन्मान चिन्ह आमच्या संस्थेच्या वतीने देऊन आणि मबा चव्हाण सरांचं एक धर्मशाळा नावाचं एक प्रसिद्ध पुस्तक आहे आणि त्याबरोबर विद्यार्थ्यांना वह्या वाटपाचा उपक्रम आम्ही नेहमीच राबवत असतो. कनेरसरच्या अंबिका विद्यालयामध्ये मी खूप वर्ष, सुरुवातीला दोन हजार ते दोन हजार सात असं सलग सात आठ वर्ष वह्या वाटपाचे उपक्रम केले होते आणि सामाजिक क्षेत्रात रा कार्य करत असताना मी कवी, लेखक, संपादक, पत्रकार म्हणूनही काम केलेलं आहे. मी केंद्रीय मंत्री नितीनजी गडकरी यांच्या कार्यावर आधारित माझं विकासाचा राजमार्ग या मराठी पुस्तकाच्या तीन आवृत्त्या आणि हायवे ऑफ डेव्हलपमेंट ते स्वतः मी इंग्रजीत मी स्वतःच लिहिलेलं आहे, त्याच्या दोन आवृत्त्या प्रकाशित आहेत आणि त्या दोन्ही पुस्तकांसाठी मला गडकरी साहेबांनी स्वतः परवानगी दिली होती लेखी आणि त्या दोन्ही पुस्तकांना आत्ताचे मुख्यमंत्री फडणवीस साहेब असतील, स्वतः गडकरी साहेब असतील यांनी शुभेच्छा दिलेल्या आहेत. एका पुस्तकाचं प्रकाशन फडणवीस साहेबांच्या हस्ते तर एकाचं गडकरी साहेबांच्या हस्ते झालेलं आहे. आणि मी दोन वर्ष एक साहित्य क्षेत्रात राबो काम करत असलो तरी मी माझा पिंड चळवळीचा आहे. मी आपल्या तालुक्यातील नव्हे तर जिल्ह्यातील, राज्यातील अनेक प्रश्न सोडवण्यासाठी नेहमी मंत्रालय स्तरावर दिल्लीपर्यंत पाठपुरावा करत असतो आणि हे करत असताना साहित्य संस्कृती, वाचन संस्कृती जपली पाहिजे. आज विद्यार्थ्यांना माहिती आहे की आज मोबाईल युग आहे, मोबाईल युगामध्ये सुद्धा आपल्या परंपरा काही जपल्या पाहिजे आणि त्या दृष्टीनं मी गेली दोन वर्ष आमच्या गावचे जे भूषण आहेत पद्मश्री नामदेवराव ढसाळ यांच्या स्मृती प्रित्यर्थ कनेरसर येथे आणि मुंबई येथे दोन साहित्य संमेलनं आयोजित केली. आता मुंबई येथे जे साहित्य संमेलन झाले त्याचे अध्यक्ष स्वतः मबा चव्हाण सर होते आणि महाराष्ट्रातले जे ज्येष्ठ साहित्यिक म्हणून ज्यांचं नाव घेतलं जातं आदराने, डॉक्टर श्रीपाल सबनीस सर, हे दोन्ही साहित्य संमेलनाला आवर्जून उपस्थित होते. कनेरसरच्या साहित्य संमेलनाला मंत्री महोदय शंभूराजे देसाई सुद्धा होते. त्यावेळेस नगरकर सरांनी आम्हाला खूप सहकार्य केलं त्या साहित्य संमेलनासाठी, जे पंधरा फेब्रुवारी दोन हजार चोवीस ला झालं होतं. त्या दोन्ही साहित्य संमेलनाचा मी स्वतः स्वागताध्यक्ष होतो. आणि या ठिकाणी मी सांगू इच्छितो की पंधरा जानेवारी दोन हजार पंचवीस सव्वीस रोजी आम्ही तिसरं साहित्य संमेलन राजगुरुनगरमध्ये घेतोय, पद्मश्री डाम नामदेवराव ढसाळ स्मृती साहित्य संमेलन. का तर साहित्याचा जो वारसा आहे, जो आमच्या गावाने जो समृद्ध वारसा दिलेला आहे, हे आता तुमच्या सर्व शिक्षकांना माहिती असेल, बऱ्याच जणांनी अंबिका विद्यालय कनेरसरमध्ये नोकरी पण केली असेल. तर आज भारताला दोन सरन्यायाधीश देणार आमचं गाव, यशवंतराव चंद्रचूड, धनंजय चंद्रचूड असेल. त्याचप्रमाणे जी रविवारची सुट्टी आणि आठ तास ड्युटी मॅडम जी दिली जाती, त्याचे जे जनक आहेत ते कोण आहेत? तर भारतीय कामगार चळवळीचे जनक म्हणून ज्यांना ओळखलं जातं नारायण मेघाजी लोखंडे, ते सुद्धा कनेरसरच गावचे सुपुत्र आहेत. आणि तुम्ही जर तहसीलदार कचेरीमध्ये जर गेला नगरकर सर, तर पहिला एक शिलालेख आहे तिथं माधव हजारेचे हिंदी म्हणजे दुसऱ्या पहिल्या महायुद्धामध्ये शहीद झालेले एकमेव हिंदी सैनिक तालुक्यातले. म्हणजे असं एक वारसा आमच्या गावाला लाभलेला आहे. आणि हे काम करत असताना मी आणि माझ्या पत्नीने बारा वर्ष शिक्षण क्षेत्रातही काम केलेलं आहे. आम्ही भोसरीमध्ये सिद्धिविनायक क्लासेस नावाने अनेक विद्यार्थी घडवले. आणि माझे मोठे भाऊ सुद्धा रंगनाथ स्वामी शिक्षण संस्थेमध्ये काम करतात, सुनील टावरे सर ते मुख्याध्यापक आहेत. आणि अशा विविध क्षेत्रात काम करत असताना मी काय जास्त वेळ घेत नाही, फक्त मला विद्यार्थ्यांना एक थोडंसं सांगावं वाटतं. पालकानंतर फक्त शिक्षक हे संस्कारक्षम पिढी घडवू शकतात. किती जरी आधुनिक काळ असला, कॉम्प्युटरचं युग असलं, आता ऑनलाईनही लेक्चर्स असतात. एकदा विश्वनाथ आनंद, विश्वनाथन आनंद कोण आहेत माहिती आहे का? विश्वनाथन आनंद कोण आहेत? बुद्धिबळपटू आहेत, बरोबर ना? अनेक त्यांनी जगत जेतेपद मिळवलेली आहेत. तर त्यांना एकदा प्रश्न विचारला होता की तुम्हाला तुमचा मार्गदर्शक म्हणजे मेंट तुम्हाला कोण गाईड करू शकतो की बा तुम्ही कॉम्प्युटरवर सुद्धा ऑनलाईन हे करू शकता किंवा तुम्हाला, तर त्यांनी उत्तर दिलं होतं की किती जरी ऑनलाईन आलं तरी शिक्षक जे शिकू शकतात ते ऑनलाईन ज्ञान मिळत नाही. आज तुम्ही शिकत असताना एखादी जर तुम्हाला अडचण असेल आणि तुम्ही जर विचारलं, समजलं नाही तर शिक्षक परत समजून देऊ शकतात. परंतु जर तुम्ही एखादं ऑनलाईन लेक्चर जर ऐकत असाल तर तिथं ती जरी प्रक्रिया उपलब्ध असते तरी तुम्हाला ते उत्तर तुम्हाला पाहिजे तसं मिळू शकणार नाही. आज तुम्हाला सर्वांना माहिती आहे की सध्याचं युग जे आहे ते खूप स्पर्धेचं युग आहे.
म्हणजे विद्यार्थी म्हणजे एक थोडासा समजा दहावीचे नववीचे विद्यार्थी असेल यामध्ये की तुम्हाला ज्यावेळेस भावी जीवनामध्ये इंजिनियर व्हायचंय, डॉक्टर व्हायचंय, तुम्ही कोणत्याही क्षेत्रामध्ये जा, फक्त टॉप करा. म्हणजे आपण काय म्हणतो की बाबा इंजिनियरच झालं म्हणजे करिअर घडतं, डॉक्टरच झालं म्हणजे करिअर घडतं, असं काही नाही. तुम्ही कोणत्याही क्षेत्रामध्ये जा, फक्त तुम्ही काम करा. Try again and again, then you will get success. म्हणजे आपण म्हणतो प्रयत्नांती परमेश्वर किंवा experience is the best teacher. अनुभव हा सर्वात मोलाचा शिक्षक असतो. त्याचप्रमाणे म्हणजे असं म्हणतात की एखादा चांगला विद्यार्थी जो आहे तो कमकुवत शिक्षकाकडून सुद्धा ज्ञान प्राप्त करून घेऊ शकतो, किंवा एखादा कमी दर्जाचा विद्यार्थी त्याला चांगला शिक्षक सुद्धा घडवू शकत नाही. सर बरोबर आहे की नाही? म्हणजे कधी कधी काय होतं, शिक्षकाचं मूल्यमापन विद्यार्थीच करतात. असं एखाद्या वेळेस होतं, एखादा शिक्षक चांगला किंवा नाही ते शिक्षक विद्यार्थी कसे सांगू शकतात, कारण ते परिपूर्ण असतात का नाही. तर आपण आपल्या शिक्षकांचं जे मूल्यमापन आहे किंवा शिक्षकांचा आदर राखणं गरजेचं आहे. शिक्षकांनी दिलेल्या आज्ञेचं जर पालन केलं आणि व्यवस्थित अभ्यास केला आणि जर चांगले गुण मिळवले, आता अलीकडच्या काळामध्ये इंटरनेटचं युग आहे, मोबाईलचं युग आहे आणि त्यामध्ये अनेकदा असं होतं की विद्यार्थी पालकांचं पण ऐकत नाही, शिक्षकांचं पण ऐकत नाही. तर तसं झालं नाही पाहिजे. मला विद्यार्थ्यांना एकच सांगायचंय की पालक आणि शिक्षक हे तुम्हाला संस्कार देऊ शकतात आणि तुमचं भावी आयुष्य चांगलं घडवू शकतात. आणि मला त्यानिमित्त या कार्यक्रमाच्या निमित्ताने तुम्हाला एकच सांगायचंय की आज हुतात्मा राजगुरू विद्यालय की ज्या हुतात्मा राजगुरूंनी देशासाठी आहुती दिली, आज आपलं खेडचं नाव राजगुरुनगर त्यामुळे आज देशामध्ये ओळखलं जातं. तर आपण जयंती पुण्यतिथी त्यांची साजरी करतो. आज तुम्हाला माहिती आहे त्यांना खूप एकोणीसशे आठ ते एकोणीसशे एकतीस फक्त तेवीस वर्षाचं आयुष्य त्यांना लाभलं, परंतु त्यांनी आपल्या स्वातंत्र्यासाठी जे बलिदान दिलं त्यामुळे आज आपल्या राजगुरुनगरचं नाव देशामध्ये घेतलं जातं. आणि त्या राजगुरूंच्या नावाने जे विद्यालय आहे त्या ठिकाणी तुम्ही शिक्षण घेता, ही खूप अभिमानाची गोष्ट आहे. आणि तुमच्यातून सुद्धा उद्या भविष्यातले हुतात्मा राजगुरू तर घडोच, परंतु त्यापेक्षा शैक्षणिक क्षेत्रामध्ये किंवा व्यावसायिक क्षेत्रामध्ये क्रांती करणारे मग विद्यार्थिनी असतील, विद्यार्थी असेल, हे घडो अशी मी या ठिकाणी ईश्वरचरणी प्रार्थना करतो आणि माझे लांबलेले दोन शब्द थांबवतो. धन्यवाद.